नमस्कार, मी मनीषा जयप्रकाश. आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
प्रत्येकाच्या खात्यात पंधरा लाख, दोन कोटी तरुणांना नोकऱ्या व रोजगार, भाववाढ कमी करून अच्छे दिनाचे जुमले, चाळीस पन्नास रुपयांच्या पेट्रोलची वाढ शंभर रुपयापर्यंत, चारशे रुपयेचा गॅस हजार रुपयेपर्यंत असे अनेक मुद्द्यावर जुमलेबाजी करत जाती धर्मात तेढ निर्माण करत भाजपने सर्वसाधारण नागरिकांना व जनतेस धोका दिल्याने यावर आता ग्रामीण भागातील या सरकारवर संतप्त झाले असल्याने आता प्रत्येक गावात भाजप प्रचारावर बंदी करण्यासाठी युवकांनी अच्छे दिन कुठे आहेत म्हणत प्रचाराची गाडी गावाबाहेर काढली.
मतांचं पाठबळ लोकनेते विकास पुरुष सुधीर भाऊ मुनगंटीवार यांना देऊन प्रचंड मताधिक्याने विजयी करा.
कसं काय आले बा? कशाला गावात
चंद्रपूर वणी आर्णी लोकसभा मतदारसंघातून भारतीय जनता पार्टी मित्र पक्ष.
कशाला आले? हा? कोणाचा प्रचार करत आहे? दिसत नाही का? अरे भाकऱ्या भोकाचा प्रचार करता. काय दिलं शेट या लोकांना, बीजेपी वाल्यांना लोकांना? ते पंधरा लाख तर द्या हो.
बरोबर आहे. आता
नाही नाही, ते पंधरा लाख पहिले द्या ना तुम्ही. गावात कसं काय आले तुम्ही? कोणाला विचारलं गावाला?
प्रचाराला आलो बा. आता तुम्ही
गावाला कोणाला विचारलं तुम्ही? पंधरा लाख दिले का? एवढे घोटाळेबाज इथं गेले. अशोक चव्हाण गेला, हा अजित पवार गेला, गद्दार लोक ह्या पक्षात गेले आणि तुम्ही ह्याचा प्रचार करता गावात. तुम्ही कुठे ते अशोक चव्हाण? हा अजित दादा?
काय माहित बा आपल्याला, आम्ही गावात
हा नाही नाही नाही, अजित दादा हे कुठे गेले हे लोक? तुम्ही गावात प्रचार करत असे बीजेपीच्या. चला निघायतो, नाही पाहिजे तुमचा काय विकास नाही पाहिजे. चारशेची गॅस तुम्ही पंधराशे नेली, हा आणि आमच्या गावात येतात. चला निघायतो पटकन, थांबत नाही गावात, चला पटकन निघा.